राम राम मंडळी, आम्ही तुमनी गावमा कसान कुर्ता येलेत ते आम्ही प्रचार करून कुर्ता येलेत. या शेत आमनी गावना मंगू नाना शेतस आणि या तले इलेक्शन मा उभा शेतस. तुमले बटासले हात जोडीची विनंती, एकदम शिकेल सवरेल माणूस आवशे, अहो खूप विकास करावशे. mangu Nana, तुम्ही ना ते दोन शब्द बोला, या गावना लोके बी तुमले मते दितील.
संग्या, आता तू थोडी मनी बडाई मार दे, मला इंग्लिश बी बोलता हे सांग्यास नाही.
बरं बरं. तर गावमानी मंडई सोनी ऐकल्या. अहो mangu Nana आमने गावना एकदम हुशार माणूस शे आणि अहो याले बुद्धी शिकेले, अहो दहावी लगून शिकेले.
येडा, दहावी नाही, मॅट्रिक सांग, मॅट्रिक.
हां हां, मॅट्रिक लगून शिकेल शे. आणि अहो इंग्लिश बोलस. अहो सुरतले राय पहिले. अहो जी इंग्लिशमा बोलस, कोणले इंग्लिश बोलता येस होते यांनी सगळे बोलिल्या.
तसे नको सांगू तिकट.
आता तुम्ही संगे mangu Nana बोलावशे.
Ladies and gentleman, I am Mangu Nana. अरे बापरे, तुमले ते खेडा लोक आहे, तुमले ते इंग्लिश काही नाही राहिली ना. मला इंग्लिश बी बोलतात, पण मी आता मराठी मागे, हिंदी मा किंवा इंग्लिश माले ते गुजराती मा पठ्ठ्या भाषा मला येते, पण मी तुमल्या ahirani समजत त्या ahirani मा बोलस. mangu Nana बोल राहिलो मी तुम्हाला. मी तुम्हाला एक सांगस, जर तुम्हाला प्रश्न वरते मांडणार होतील ते त्या माणूसने इंग्लिश बोलता यायला पाहिजे. आणि आजकाल ना नेता कोण नाही इंग्लिश बोलतात मी म्हणतोय मला निवड द्या. मी इंग्लिशमध्ये प्रश्न विचारला ते एकमा भे जातील आणि पठ्ठा आपला गावना कामे होतील.
त्या कसाले बॅटीन तुमले?
तशी नाही, त्याचे काय वाटी. अरे बापरे, अहो कोणता माणूस येऊन गेले, याला इंग्लिशमध्ये बोलतात, याला कामे करा फटाफट आणि आपला कामे होतील. त्याचे वाटी कोणतरी हुशार माणूस ना, आणि मी ते इंग्लिशमध्ये बोलस, त्यांना तुम्ही माले निवाडी द्या.
आमनी कुर्ता तुम्ही काय काय करावं शेत?
हो अक्का, तुले शिया करण्या नको, तुले पापड करणार नको, तुले वड्या करणार नको, प्रत्येक महिन्याले 5-5 किलो नाही तुले फुकट भेटी.
आणि शेतकरीचं काय?
शेतकरी विचार नका, शेतकरी करता ते मला मुकल्या योजना येते. 1 क्विंटल 1 लाख रुपयांना भाव कपाशीले फोडसून, 1 क्विंटल कपाशी पिकणी 1 लाख रुपयांना घर माहिती घर पोहोची देईन.
सोयाबीन पिको, भुईमुग पिको, मिरची पिको, कसाले प्रत्येकले एक क्विंटल ना 1 लाख ना भाव. आई डायरेक्ट म्हणणार आहे, 1-1 लाख रुपयानं क्विंटल काय भेटतात. म्हणून तुम्ही माल निवडी द्या. आता इथला ऊन आहे पडेल से कोणता नेताले पडेल का तुम्ही? इथला ऊन मग आपण बटाचं बसेत. मी जर निवडलो ते प्रत्येक घरमा एसी लावसू, फॅन लावसू, घरमा ते घरमा वावरमा सुद्धा एसी लावसू. बठ्ठा एकदम थंडीगार अशी हवा येईल. तर तुम्ही माल निवडी द्या, एकदम थंडीगार हवा येईल.
मी तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
विचार बोल विचार, मला काही विचारू शकतोस तू.
माझ्या अंकलांना फक्त इंग्लिशच बोलता येते, त्यांच्याशी बोला तर तुम्ही.
बापरे, तुम्ही इंग्लिश बोलतेस सलाटे.
अंकल, यांना विचारा इंग्लिशमध्ये प्रश्न.
Hello Mangu Nana, I am Ramesh.
Hello hello hello, good morning, good morning. बोला बोला, इंग्लिश में बोला, मला इंग्लिश में भी yes.
Sir, if you are in government, how to the control of the rate of petrol and diesel? What is your policy about the poor people? How can unemployment be reduced? How to reduce inflation?
बाई, काय सर विचार याने.
मंगू नाना बोल ना, काय विचारा ना तो.
मेरा नाम मंगू नाना है, मैं गुजरात में रहता था, मेरा 1 लाख रुपया पगार था, मुझे इंग्लिश भी बोलनी आती है. हम करेंगे करेंगे, हमको क्या पता कर रहे हैं, हम सब करेंगे. देख, मी त्याला इंग्लिश में उत्तर दिया, तुमने काही समझ नहीं लागला. कुछ बटा चला ते लवकर जाऊ तुम.
Hello sir, Mangu Nana, please.
हाँ करेंगे, बट्टा करेंगे ना हम.
No, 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 my question is, how can unemployment be reduced?
अभी हमको बहुत जल्दी है, दूसरे गांव में ही प्रचार में जाने का है. हम करेंगे, तुमने जो बोला मुझको समझ में आ गया, वो हम करने वाले हैं.
अरे मंगू नाना, त्यांनी काय प्रश्न विचारला तो ते सांग आमले.
अरे तो म्हणे काहीतरी पेट्रोल भेटून राहणार म्हणे, असे काहीतरी विचारा ना तो. त्याला काही पुरी पाठी इंग्लिश नाही राहिली, तू गुच्चू पटा ते बोल नको, नाही तिथे नाराज होई जाते.
Sir, you can't understand English.
Thank you thank you thank you. पुढले हफ्ता आएंगे ना, तुम्हारा काम करेंगे.
This person cannot English.
चला आप्पा, चला, ते आपले दुसरे गावामध्ये प्रचारले जात आहे. मंडळी सही तुमचं काम पठावतील, मला निवडू द्या. आपली पार्टी नाव शे डोकलाव पार्टी आणि आपली निशाणी शे कपबशी.
निवडे अरे भाऊ निसा हा म्हणू नका, हा हा मग तसे लोक त्याचा चांगला तरी उपटी.
ओ येडा, अशी नाही बोलू ना, चल.